महिनाभर टिकणारे मस्त असे खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत तळणीचे मोदक बनवतोय. त्यासाठी सारण बनवून घेऊया. एक चमचा तुपावरती काही ड्रायफ्रूट छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यामध्ये एक कपभर आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे, ते सुद्धा हलकंसं ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर थंड करून त्यात वेलची जायफळाची पूड घालायची आणि एक पाव कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे. इथे पिठी साखर जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी पाव कप गूळ पावडरसुद्धा इथे वापरू शकता. तर सारण तयार झालेलं आहे. बाहेरील पारीचं मिश्रण तयार करून घेऊया. एक कपभर मी इथे मैदा घेतलेला आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं असेल, गव्हाच्या पिठाचे बनवायचे असेल तरीही चालेल. पाव कप आपल्याला बारीक रवा, 2 चमचे आपल्याला इथे बेसन पीठ आणि 4 चमचे आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपले जे मोदक आहे खमंगाने खुसखुशीत तयार होतील. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जमेल तितका घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर 10 मिनिटांसाठी याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं. 10 मिनिटांनंतर छान पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे. छोटे छोटे लिंबाच्या आकार एवढे गोळे तयार करून आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर पातळ पारी लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही. जाड जर राहिली तर आपले जे मोदक आहे ना खुसखुशीत किंवा कुरकुरीत होण्याऐवजी नरम पडतील. तर इथे वाटीची मदत घेऊन आज आपण हे मोदक बनवणार आहोत. जर वाटी नसेल तर अप्पे पात्रात सुद्धा तुम्ही हे मोदक बनवू शकता. तर वाटीमध्ये ही जी पारी आहे ना व्यवस्थित पसरवून घ्यायची. 2 चमचे भरगच्च सारण भरायचं आणि मी व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे ना त्या पद्धतीने आपल्याला पोटली तयार करायची आहे, म्हणजे कळ्या बनवायच्या आहे. मोदक बनवण्याची ना ही अगदी सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले ना अगदी एकसारखे असे मोदक तयार होतात. मस्त असे मोदक तयार करून झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. सगळे मोदक एकदाच बनवून घ्यायचे आणि झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर तळण्यासाठी घेऊया. मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे मध्यम गॅसवरती तळून काढायचे आहे. मस्त असे मोदक तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो जरूर करा.